हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S B D S stray vacancy round वनसाठी seat matrix आलेले आहे आणि चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? एम बी बी एस प्रायव्हेटसाठी म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी कॅटेगरी वाईज सीट्स किती राहिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत? कॅटेगरी वाईज कट ऑफ काय येईल एम बी बी एस प्रायव्हेटचा, मुलांचा आणि मुलींचा, हे देखील मी तुम्हाला क्लिअर करणार आहे विथ सीट मॅट्रिक्स. तुम्हाला चान्सेस आहेत का, कोणत्या स्कोरचे विद्यार्थी या राऊंडला लागतील, ओव्हरऑल सीट्स किती आहेत, आय क्यूच्या सीट्स किती आहेत, मेरिटप्रमाणे सीट्स किती आहेत, नवीन कॉलेजच्या सीट्स किती आहेत, हे सर्व ओव्हरऑल आपण डिस्कस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या कॅटेगरीच्या रँकचा विद्यार्थी शंभर टक्के लागेल एम बी बी एस प्रायव्हेटसाठी म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? आणि काही नोट्स आहेत ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S B D S stray vacancy राऊंडचं seat matrix हे आलेलं आहे. ओके, चॉईस फिलिंग ही स्टार्ट झालेली आहे. ठीक आहे. यानंतर M B B S private male फिमेलसाठी expected cut off काय येणार आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनसाठी, आपण ते पाहणार आहोत. यानंतर M B B S private category wise seats किती राहिलेले आहेत रिमेनिंग, आपण ते देखील पाहू आणि महत्त्वाच्या डेट्स काय आहेत हे देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करणार आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे? M B B S B D S stray vacancy round one च्या डेट्स काय आहेत ते पाहू. Okay, so guys, choice filling ही सुरू झालेली आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस ते तेरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. याचा रिझल्ट चौदा अकरा दोन हजार पंचवीसला लागणार आहे आणि ॲडमिशन तुम्हाला पंधरा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर सा-, सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत घ्यायचं आहे. आलं लक्षात? हे डेट्स होत्या. ओके, सो गाईज, यानंतर दुसरा टॉपिक पहा, एम बी बी एस प्रायव्हेटचे कॉलेजेस किती आहेत आपण पाहू. यामध्ये सीट्स किती राहिल्यात आपण ते पाहणार आहोत. तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्याला अनुसरून मी स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनचा कट ऑफ सांगेल तुम्हाला. यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील कॅटेगरी वाईज दोन हजार पंचवीस साठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनचा, आपण तो देखील पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, टोटली एम बी बी एसचे पंचवीस कॉलेजेस आहेत. ओके, या ठिकाणी चारशे एक्कावन्न सीट्स आलेले आहेत. किती? चारशे एक्कावन्न सीट्स. सीट्स पाहिल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना खुशी झाली असेल, आपला नंबर यावेळेस तरी लागेल. पण गाईज, ज्यावेळेस तुम्हाला खरी माहिती समजेल ना त्यावेळेस ऑटोमॅटिक तुमचं स्वप्न हे खाली येणार. रिझन काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. ओके, सो गाईज, या ठिकाणी आय क्यूच्या जागा किती आहेत? दोनशे एकवीस. ओके, यानंतर वेदांताच्या कॉलेजच्या किती जागा आहेत? एकोणऐंशी. ओके, यानंतर ओल्ड कॉलेजमध्ये जागा वाढलेल्या आहेत अश्विनीमध्ये, त्या किती वाढल्यात? पन्नास जागा ऍड झालेल्या आहेत. ओके, यानंतर नवीन मेडिकल कॉलेज मालतीचं कॉलेज आलेलं आहे, या ठिकाणी पन्नास जागा ऍड झालेल्या आहेत. ओके, आणि ओल्ड रिमेनिंग सीट्स किती राहिल्या? एक्कावन्न. टोटली हे सर्व मिळून आहे ना चारशे एक्कावन्न सीट्स झाल्या काही, चारशे एक्कावन्न सीट्स. ओके, हे ओव्हरऑल समजलं तुम्हाला. सो गाईज, यानंतर पुढचं पहा, नोट आहे.
एकशे एक्कावन्न सीट्स मेरिट बेसवरती सिलेक्शन राहणार. एकशे एक्कावन्न सीट्सची काउन्सिलिंग होणार आहे. जर तुमचं I क्यूचं बजेट असेल किंवा वेदांताचं बजेट असेल तर या तीनशे सीट्सचा विचार तुम्ही करू शकतात I Q आणि वेदांता कॉलेजच्या. I क्यूला थ्री टाइम फीस आहे आणि वेदांताला पंधरा लाख फीस आहे. जर तुमचं बजेट असेल तर या तीनशे सीट्सचा विचार करा. पण लिगली आता सीट मॅट्रिक्समध्ये फक्त आणि फक्त एकशे एक्कावन्न जागा या मेरिट बेसवरती भरल्या जातील. आलं लक्षात? आणि या जागा I Q आणि वेदांताने भरल्या जातील, वेदांता कॉलेजला भरल्या जातील. या जागा कुठेही वापस येत नाहीयेत, त्यांच्या त्यांच्या कोट्यामध्ये भरल्या जातात आणि जर राहिल्या तर त्या तशाच राहतात. त्यामुळे तुम्ही एक्सपेक्ट करू नका की त्या सीट I क्यूच्या सीट तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमध्ये भेटतील, नसतात भेटत. ओके, आलं लक्षात? समजलं? सो गाईज, आता आपण एकशे एक्कावन्न सीटसाठीच सीट एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे विथ सीट्स किती आहेत category wise. Okay, so guys, या ठिकाणी मेल आहे, या ठिकाणी फिमेल आहे, मुलांचा आणि मुलींचा सांगणार आहे तुम्हाला. या ठिकाणी थर्ड राऊंडचा कट ऑफ सांगणार आहे तुम्हाला, कॅटेगरी रँक कोणत्या कॅटेगरी रँकला भेटलेला आहे आणि ऑल इंडिया रँक, आणि यानंतर या ठिकाणी सीट्स आणि कोणत्या कॅटेगरी रँकला तुम्हाला स्ट्रे वॅकन्सी राऊंडला व वनला कॉलेज लागू शकतं हे सांगणार आहे. Okay, same as it is. Okay, आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, या ठिकाणी ओपन पहा, पंच्याऐंशी हजार सातशे चोवीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं आणि त्या विद्यार्थ्याची एस एम एल ओपनला एस एम एलच असते, सहा हजार सातशे पस्तीस एवढी होती. ओके, तर गाईज आता चौसष्ट जागा आलेल्या आहेत बरं का. यामध्ये मी वेदांता सीट्स ऍड केला नाहीयेत, एकोणऐंशी या जागा नाहीयेत बरं का. वेदांताचं कॉलेज सोडून या सीट्स मी मेन्शन केलेले आहेत. ओके, तर या ठिकाणी चौसष्ट जागा आहेत ओपनसाठी. तर एक्सपेक्टेड एस एम एल सहा हजार सातशे नव्याण्णव एवढी राहू शकते मुलांसाठी. ओके, ओके मुलांसाठी ठीक आहे. यानंतर मुलींचं पहा, पंच्याऐंशी हजार पाचशे एकाहत्तर या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलं होतं आणि कॅटेगरी एस एम एल म्हणजे एस एम एल प्लेन काय होता सहा हजार सातशे सत्तावीस हा मुलींचा एस एम एल होता बरं का. तर या ठिकाणी मुलींसाठी फक्त बत्तीस जागा आहेत ओपनच्या, तर एक्सपेक्टेड सहा हजार सातशे एकोणसाठ या एस एम एल पर्यंत कॉलेज लागेल, सहा हजार सातशे एकोणसाठ. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, एस सी कॅटेगरी एक लाख शहात्तर हजार तीनशे त्रेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक काय होती आठशे एकोणनव्वद. ओके, तर मुलांसाठी सहा जागा आहेत. तर या ठिकाणी एक्सपेक्टेड आठशे पंच्याण्णव या कॅटेगरी रँक पर्यंत तुम्हाला कॉलेज भेटू शकतं. ओके, यानंतर मुलींसाठी पहा एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चौतीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं तिसऱ्या राऊंडला. नऊशे अकरा ही त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक होती मुलीची. तर पाच सीट आलेल्या आहेत त्या मुलींसाठी.
उदय वेदांता कॉलेज सोडून. ओके, तर या ठिकाणी नऊशे सोळा पर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेज भेटून जातील. नऊशे सोळा या कॅटेगरी रँक पर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेज भेटून जातील, आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं आहे एस टी कॅटेगरी तीन लाख सत्तर हजार एकशे तीन या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक होती चारशे एकसष्ट. तर या ठिकाणी मुलांना बारा जागा देण्यात आलेल्या आहेत. तर आता एक्सपेक्टेड कॅटेगरी रँक काय राहू शकते? चारशे त्र्याहत्तर या रँक पर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेज भेटतील. चारशे चौऱ्याहत्तर चारशे पंच्याहत्तरचे चान्सेस कमी राहतील. ओके, चारशे त्र्याहत्तर पर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेज भेटतील. ओके, ही कॅटेगरी रँक आहे बरं का. ओके, यानंतर मुलींसाठी पहा तीन लाख बहात्तर हजार आठशे बेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. तर त्या मुलीची कॅटेगरी रँक काय होती? चारशे बहात्तर. ओके, तर मुलींना तीन जागा देण्यात आलेल्या आहेत. तर एक्सपेक्टेड चारशे पंच्याहत्तर या कॅटेगरी रँकपर्यंत मुलींना सीट भेटू शकते. ओके, म्हणजे मुलींची सीट राहू शकते या चारशे पंच्याहत्तर कॅटेगरी रँकपर्यंत. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा गाईज, विजे कॅटेगरी एक लाख एक हजार तीनशे पंच्याहत्तर या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. एकशे एक्क्याण्णव त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया कॅटेगरी रँक होती. एक एक जागा दिलेली आहे या ठिकाणी. सो गाईज एक्सपेक्टेड एकशे ब्याण्णव या कॅटेगरी रँकला विद्यार्थी लागेल. ओके, यानंतर मुलींसाठी पहा एक लाख सात हजार अठ्ठावीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. दोनशे पाच त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक होती, म्हणजे मुलीची रँक होती. तर या ठिकाणी मुलीला एकच जागा आहे, तर दोनशे सहा ही मुलगी लागेल. दोनशे सहाच्या मुलीची कॅटेगरी रँक आहे ती मुलगी लागून जाईल. ओके, यानंतर पुढचं आहे एन टी वन कॅटेगरी एक लाख बेचाळीस हजार तीनशे बहात्तर या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. त्या मुली मुलाची कॅटेगरी रँक काय होती? एक एकशे चोपन्न. तर या ठिकाणी दोन जागा देण्यात आलेल्या आहेत या कॅटेगरीला मुलांसाठी. तर एक्सपेक्टेड एकशे छप्पन या कॅटेगरी रँकपर्यंत विद्यार्थी लागून जातील. ओके, सो गाईज मुलींचं पहा एक लाख शेहेचाळीस हजार नऊशे त्रेपन्न या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. एकशे पासष्ट त्या मुलीची कॅटेगरी रँक होती. सो गाईज या ठिकाणी सीट नाहीये. ओके, मी तुम्हाला नंतर सांगेल कशामुळं काय होईल याचं. ठीक आहे, यानंतर एन टी टू शहाऐंशी हजार चारशे तीन या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. तीनशे साठ या कॅटेगरी रँकवरती कॉलेज भेटलं होतं. तर या ठिकाणी देखील एकच जागा देण्यात आलेली आहे. तर तीनशे एकसष्ट ही मुलगी लागेल त्या ठिकाणी कॅटेगरी रँक असलेली. ओके, यानंतर मुलगा लागेल. ओके, मुलगा लागेल. ओके, यानंतर मुलीचं पहा त्र्याऐंशी हजार नऊशे अठ्ठेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. तीनशे एक्कावन्न त्या मुलीला स्कोअर होता, त्या मुलीची कॅटेगरी रँक होती. ओके, या ठिकाणी देखील शून्य जागा आहे. ओके, आता शेवटचं पहा, यानंतर एन टी थ्री पंच्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद या ऑल इंडिया रँकवरती मुलाला कॉलेज अलॉट झालं होतं. त्या मुलाची ऑल कॅटेगरी रँक काय होती? दोनशे एकोणनव्वद या ऑल इंडिया रँक या कॅटेगरी रँकवरती कॉलेज भेटलं होतं. आणि या ठिकाणी एकच सीट आहे गाईज, तर दोनशे नव्वदचा विद्यार्थी लागून जाईल. दोनशे नव्वद ज्या विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक आहे तो विद्यार्थी लागून जाईल. ओके, या ठिकाणी मुलीला सीट अवेलेबल नाहीये या ठिकाणी.
सो गाईज, या ठिकाणी शून्य शून्यच्या जागा आहेत, या ठिकाणी सीट्स नाही आहेत, नो प्रॉब्लेम, पण some student select open category. यामधले काही विद्यार्थी बरं का, काहीच, एक असेल, दोन असेल, तीन असेल, या तीन कॅटेगरीपैकी काही मुली त्या ओपन मधून सिलेक्ट होतील, काही, नॉट सर्वच मुली, या एक दोन नंबरच्या हिशोबाने, आलं लक्षात? सर्वच नाही, एक ते दोन जास्तीत जास्त. ओके, यानंतर पुढचं पहा, ओबीसी शहाऐंशी हजार पाचशे एकसष्ट या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं मुलांसाठी आणि त्या मुलाचा कॅटेगरी रँक होता दोन हजार एकशे एकोणीस. ओके, तर ओबीसीच्या मुलांना आठ जागा देण्यात आलेल्या आहेत, आता राहिलेल्या आहेत, उरलेल्या आहेत, तर दोन हजार एकशे सत्तावीस एवढ्यापर्यंत मुलाला सीट भेटून जाईल, दोन हजार एकशे सत्तावीस पर्यंत. ओके, ही कॅटेगरी रँक आहे बरं का. ओके, यानंतर मुलीचं पहा, शहाऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती मुलीला कॉलेज अलॉट झालं होतं. त्या मुलीची कॅटेगरी रँक दोन हजार एकशे अठरा एवढी होती. तर मुलींसाठी चार जागा देण्यात आलेल्या आहेत, तर एक्सपेक्टेड दोन हजार एकशे बावीस या कॅटेगरी रँकपर्यंत मुलगी लागून जाईल. आलं लक्षात? ती चार मुली लागून जातील. जर त्या विद्यार्थ्यांनी एस एस पी एम किंवा कर्जत किंवा मालतीचं कॉलेज मिस केलं तर त्यांचे चान्सेस नाही आहेत. जर तुम्ही सर्वच ऑप्शन टाकत असाल तर हा सिनारो राहील बरं का, आता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा, एस सी बी सी सत्याऐंशी हजार चारशे पासष्ट या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. त्या मुलाची कॅटेगरी रँक होती एक हजार एकोणतीस. तर एस सी बी सी साठी सात जागा आहेत मुलांसाठी, तर आता एक्सपेक्टेड कॅटेगरी रँक राहू शकते एक हजार छत्तीस. एक हजार छत्तीस पर्यंत सर्वच मुलं लागून जातील जे वेटिंग वरती आहेत, सात विद्यार्थी. ओके, यानंतर मुलीसाठी पहा, अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकसष्ट या ऑल इंडिया रँकवरती मुलीला कॉलेज अलॉट झालं होतं. त्या मुलीची कॅटेगरी रँक एक हजार चौतीस एवढी होती. सो या ठिकाणी चार जागा मुलीसाठी देण्यात आलेल्या आहेत, तर एक हजार अडतीस पर्यंत सर्व मुली लागून जातील जे की चार राहिले असतील तर. ओके, आलं लक्षात, समजलं तुम्हाला? सो गाईज, या ठिकाणी पहा, या सर्व सीट झाल्या एकशे दोन आणि या सर्व सीट झाल्या एकोणपन्नास is equal to एकशे एक्कावन्न सीट्स. फक्त एकशे एक्कावन्नचा सीटचा कट ऑफ मी सांगितलेला आहे. I Q आणि वेदांता कॉलेजचा कट ऑफ यामध्ये मेन्शन केलेला नाहीये. ओके, आणि लास्ट गाईज, यामध्ये जर तुम्हाला हे कॉलेज पाहिजे असेल या सिनारोमध्ये तर तुम्हाला सर्वच कॉलेज टाकायचे आहे वेदांता सोडून बरं का. वेदांता पालघरचे जे कॉलेज आहे ना ते सोडून तुम्हाला एस एस पी एम, मालतीचं नवीन आलेलं कॉलेज ज्या ठिकाणी सीट्स अवेलेबल आहेत असे सर्व कॉलेज तुम्हाला टाकायचे आहेत. आलं लक्षात, समजलं? सो गाईज, यानंतर शेवटच्या काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, V J N T one, N T two, N T थ्रीच्या काही विद्यार्थ्यांचे जे सिलेक्शन आहे ते ओपन मधून होते, ओपन मधून होऊन जाईल. काही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन ते ओपन मधून होऊन जाईल. आलं लक्षात, समजलं? चॉईस फिलिंग ही फक्त एकदाच आहे गाईज, तर चॉईस फिलिंग ही केअरफुली टाका. बीडीएसच्या विद्यार्थ्यांनी विचार करून टाका, कारण की जर तुम्ही बीएमएस ची सीट घेत असाल आणि जर तुम्हाला बीडीएस ची सीट भेटली तर आणि तुम्हाला नंतर बी एम एसची सीट भेटली तर बी डी एसचं ॲडमिशन कॅन्सल करणं तुम्हाला अवघड जाईल. डॉक्युमेंट्स पण देणार नाहीत आणि तुम्हाला वाटलं तर पाच वर्षाची फीस देखील घेऊ शकतात. ते तुम्हाला बी डी एसच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेल, जे की उद्या मी तुम्हाला शेअर करेल. ओके, लक्षात. यानंतर शेवटचं पहा, I Q budget एक करोडच्या वरी आहे. या तीन सीट्स तीनशे सीट्सबद्दल सांगत आहे. आय क्यूचं बजेट एक कोटीच्या वरी आहे आणि पालघरचं बजेट साधारणतः ऐंशी लाखाच्या वरी आहे. सो तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, कारण की या तीनशे जागा संपूर्ण भरल्या नाही गेल्या तरी त्या तुम्हाला कॅटेगरीमध्ये देत नाहीत. तुम्हाला फक्त या जे विद्यार्थी मेरिटप्रमाणे करतील त्या विद्यार्थ्यांना फक्त फक्त एकशे एक्कावन्नच जागा येतात, म्हणजेच एकशे एक्कावन्न प्रायव्हेटला विद्यार्थी एम बी बी एसला लागतील. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही समजत नसेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि गाईज आत्ताच सांगतो तुम्हाला, तुमचे चान्सेस आहेत का नाही हे तुम्ही स्वतः पहा. तुमच्यावरी किती विद्यार्थी वेटिंगवरती आहेत ज्यांना अजूनही कॉलेज भेटलं नाही, भले त्या विद्यार्थ्यांनी बी एम एस गव्हर्नमेंटची सीट घेऊन ठेवली असेल, असे विद्यार्थी एम बी बी एससाठी वेटिंगवरती आहेत. जर तुमचा या एस एम एल कॅटेगरी रँकमध्ये जर तुमचा नंबर येत असेल तर तुम्हाला शंभर टक्के सीट भेटेल, जर ह्याच्या वरी असेल तर तुमचे चान्सेस नाही आहेत. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.